छत्रपती संभाजी महाराज की।
गोविंदा आला रे आला. तर मित्रांनो, या वर्षीच्या दहीहंडी प्रॅक्टिसला सुरुवात झालेली आहे. मी आलेलो आहे जोगेश्वरी ईस्टला, मजासवाडीला आणि ते Aryans Govinda पथकची आजपासून प्रॅक्टिस सुरू होणार आहे 2025ची. बघा, समोर बॅनर लागलेला आहे. तर आत्ता आपण आज जाणार आहोत आणि Aryans Govinda पथकची जिथे प्रॅक्टिस होते ती जागा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आलेलो आहे आज Aryans Govinda Pathak, जिथे आज 2025च्या दहीहंडी प्रॅक्टिसची सुरुवात करणार आहे. त्या जागेत आलेलो आहे आणि जागा बघा केवढीशी जागा आहे. एवढीशा जागेत ते लोक 9-9 थर लावतात. आजूबाजूला पत्रे आहेत आणि जागा बघा, माझ्या मते ही अशी लांबीला एक 12 असेल आणि अशी 10 असेल, म्हणजे 10 बाय 12च्या जागेत त्यांनी एवढा मोठा गोविंदा पथक उभा केलेला आहे. खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा आपल्याला. आपल्याबरोबर Aryans Govinda पथकचे चीफ कोच निखिल नांदगावकर आहेत आपल्याबरोबर. नमस्कार, आपलं सहर्ष स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर.
पहिला प्रश्न असा विचारेन की आत्ताच्या ज्या प्रो गोविंदाची कशी काय प्रॅक्टिस, कशी काय सुरुवात आता करणार आहे तुम्ही?
प्रो गोविंदाचं स्वरूप अजून तरी पूर्णपणे समजलं नाही आहे, बट 28-29ला क्वालिफाय राऊंड होणार आहे. सो नक्कीच 7 थराचा राऊंड असेल, त्याप्रमाणे आपण तयारी करू आणि पुढची तयारी पुढच्या राऊंडमध्येच आपल्याला समजेल त्या मीटिंगनंतर जे काय असेल.
तुमचं आता गेल्या वर्षी वैशिष्ट्य बघितलं की प्रो गोविंदाच्या नंतर तुम्ही अचानक असा एक धडाका लावला 9 थराचा आणि 9 थराचा धडाका लावला, त्याच्यानंतरचा एक गाणं पण आलं तुमचं.
येस.
कसं काय हे सगळं जुळलं?
काय प्रो गोविंदा तर आम्ही बोलूच शकत नाही. खूप वाईट दिवस होता तो आमच्यासाठी आणि सगळ्या प्लेयर्ससाठी, पण त्याच्यावरती मात करून काही ना काहीतरी चांगलं करायचं आहे. सो त्यावरून प्रॅक्टिस आपली झालेली, 4 एकांची प्रॅक्टिस चांगल्या प्रकारे झालेली. सो देवाच्या कृपेने, सगळ्यांच्या मेहनतीने, सगळ्यांच्या आशीर्वादाने आमचे 9 थर लागले आणि पहिल्याच प्रयत्नात उतरले सुद्धा.
यावर्षी 10 थराचा खूप बोलबाला चालला आहे, 10 थर लागणार आहेत लागणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, कुठचं गोविंदा पथक लावेल, जय जवान की Aryans?
नक्कीच ह्या गोष्टी आम्ही असं सांगू शकत नाही. जे सगळं काय असतं ते प्रॅक्टिसवरती डिपेंड असतं. जे पण होईल ते चांगलंच होईल पण.
महाराजा त्या ठिकाण महाराजा जळ असरा सहस्रा असरा मंगलमूर्ती जोगेश्वरी माते की हर हर.
महादेव.
जोगेश्वरी माते की हर हर.
एक छोटासा प्रश्न, प्रो गोविंदामुळे आपल्या पारंपरिक गोविंदाला काय फरक पडेल का असं वाटतं तुम्हाला?
नाही, नाही, नाही. कारण का
कारण ती प्रो गोविंदा खूप फास्ट आहे आणि आपला जो पारंपरिक गोविंदा आहे आपल्या परंपरेप्रमाणेच चालतं आहे.
येस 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 जर पारंपरिक आपल्याला खेळायचंच आहे तर मी तेच सांगतो की आपल्याला दहीहंडीचा दिवस तर नक्कीच आहे, पण जर ह्या खेळाला ग्लोबल स्वरूप यावं किंवा तुम्हाला फ्रँचायझीज मिळाव्या तर प्रो गोविंदासारखी कॉम्पिटिशन किंवा त्याच्यासारखे पण कॉम्पिटिशन होणं खूप जरुरी आहे. नाहीतर मग तुम्हाला प्लॅटफॉर्मच नाही मिळणार तुम्हाला हा गेम वाढवण्यासाठी.
मी यावर एकच म्हणेन की जसं की या खेळाला जर साहसी खेळाचा दर्जा भेटला आहे तर तो खेळ तसा खेळला पण गेला पाहिजे, नाहीतर मग तो साहसी खेळ म्हणून पण बघितला नाही जाणार. आणि परंपरा जपण्यासाठी आपला गोकुळाष्टमी हा दिवस आहे, त्यावेळेला सगळेच गोविंदा पथकं आपापल्या रिच्युअल्सने चालतच असतात, तर त्यामुळे हे बॅलन्स इक्वेशन आहे आणि ते सगळेच मंडळ जपतात आहे.
घरातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय. तर कोणी ह्यांच्यावर वाईट नजर टाकली तर यांची गय केली जाणार नाही. गर्दन छाटले जाईल, गर्दन छाटले जातील.
छत्रपती संभाजी महाराज की।
जागेवाला महाराज, हे नारळ पण तुला ठेवत आहे, तो मान्य करून घे. हा बाल गोपाळांना सुखरूप देव आणि काय यांच्या मनात काय असेल ते पूर्ण इच्छा होऊन देत आणि काय चुकी माकी झाली असेल तर त्यांना क्षमा कर. आतापासून गोविंदापर्यंत त्यांना सुखरूप घरी येऊन देत. तसेच आमच्या ते जागेची आम्ही काय आठवण करतोय ती जागा आम्हाला मिळवून देत, तिकडे यश येऊन देत. जागेवाले की योगश्री माते की हर हर.
जागेवाले की.
बोल बजरंग वाले की, जोगेश्वरी माते की, साईनाथ महाराज की, हाथी घोड़ा पाल की, हर हर जय भवानी, बोले सोनिया, वाहेगुरु जी दा खालसा, येळकोट येळकोट, माते की, साई बाबा की, सियावर रामचंद्र की.
नमः पार्वती पते हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
कार्ड दोनों चाहिए मुझे, दोनों खतरनाक. कार्ड मेरे को दे दो.
गोविंदा गोविंदा आला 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 रे आला रे आला नंदलाला. सारे नगरी में शोर देखो आले मस्ती खोर, सारे नगरी में शोर देखो आले मस्ती खोर, सारे नगरी में है बोल बाला, सारे नगरी में है बोल बाला. संधयंडीचा आला आपला गोविंदा आला, संधयंडीचा आला आपला गोविंदा आला. हो ढोल ताशाच्या तालावर डीजेच्या गाण्यावर गोविंदाची नजर उंच त्या हंडीवर. हो ढोल ताशाच्या तालावर डीजेच्या गाण्यावर गोविंदाची नजर उंच त्या हंडीवर. हंडी फोडून केला बोल बाला, मटकी फोडून केला बोल बाला. संधयंडीचा आला आपला गोविंदा आला, संधयंडीचा आला आपला गोविंदा आला.
ओ थरावर थर रचे आपला गोविंदा, उंच ती हंडी फोडे आपला गोविंदा.
करतायत रोनित आहे हे सगळं. आज आपला प्रॅक्टिसचा पहिला दिवस, आपला सर्वात आनंदाचा सोहळा. तर सगळ्यांना इथे सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि असंच तुमचं प्रेम आपल्या Aryans Govinda पथकावरती राहून दे. तुमच्याच प्रेमापोटी गेल्या वर्षी 6 वेळा 7 वेळा 9 थर लावून उतरले. प्रोमध्ये थोडा झालं, पण नक्कीच आम्ही चांगला प्रयत्न करू.
थरावर थर रचे आपला गोविंदा, उंच ती हंडी फोडे आपला गोविंदा. गोविंदा आपला तो आहे जिगरवाला, गोविंदा आपला तो आहे जिगरवाला. संधयंडीचा आला आपला गोविंदा आला, संधयंडीचा आला आपला गोविंदा आला. हो आला रे आला आला गोविंदा आला, सारे खेळूया आज दही काळा. हो आला रे आला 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 नंदलाला, गोपीनो आपली मटकी सांभाळा. मटकी फोडून माखन त्याने नेला, हंडी फोडून माखन त्याने नेला. संधयंडीचा आला आपला गोविंदा आला, संधयंडीचा आला आपला गोविंदा आला.